OOAcademy पुणेमध्ये आपलं सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आरोग्य सेविकाच्या पेपरला जाताना या ठिकाणी सर्वप्रथम सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण जर पेपरला जात असाल तर मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. या महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही नक्कीच ऐकायच्या आहेत. परीक्षेला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट्स न्यायचे आहेत तर याच्यावर एकदा सगळ्यांनी काय करायचं आहे, लक्ष ठेवायचं आहे. बघा, तुम्ही या ठिकाणी तुमच्या जो आपण फॉर्म भरतो तो नेहमी आई वडिलांच्या सॉरी आपण जो फॉर्म भरतो तो वडिलांच्याच नावाने भरत असतो. काय भरतो? वडिलांच्याच नावाने या ठिकाणी फॉर्म भरत असतो. त्यामुळे ज्यांचं लग्न झालेलं नाही त्यांनी किंवा ज्यांच्याकडे त्यांच्या आई वडिलांचं इकडचं आधार आहे, सॉरी वडिलांच्या इकडचा आधार आहे, त्यांना कोणतंही टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त त्या ठिकाणी तुमचं लग्न झालेलं आहे असं तुम्ही दाखवायचं नाही. जर लग्न झालेलं असेल तर मात्र तुम्हाला गॅझेट आणि नोंदणी विवाह प्रमाणपत्र तुम्हाला न्यायचं आहे. बघा, ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांना गॅझेट तसंच विवाह नोंदणी प्रमाणपत्र न्यायचं आहे. काय? विवाह नोंदणी प्रमाणपत्र सोबत न्यायचं आहे. आणि पतीच्याकडचं आधार कार्ड, कोणाच्याकडचं? पतीकडचे आधार कार्ड सोबत न्यायचे आहे. काय न्यायचे आहेत? पतीकडचं आधार कार्ड किंवा पतीकडचं एखादं ID proof न्यायचं आहे. मात्र ज्यांनी या ठिकाणी ज्यांचं लग्न झालेलं नाही अशांनी स्वतःचं आधार कार्ड नेलं तरी चालते. आणि काही महिला अशा आहेत की ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे आणि पतीच्या इकडचं आधार कार्ड त्यांना भेटलं नाही, तर त्यांनी मात्र कोणाच्या घरचं आधार कार्ड न्यायचं, आई वडिलांच्याकडचं आधार कार्ड न्यायचं आहे. मात्र तुम्ही जर त्या ठिकाणी पेपरमध्ये किंवा फॉर्ममध्ये जर पतीचं नाव टाकलं असेल तर मात्र तुम्हाला गॅझेट आणि आधार कार्ड सॉरी गॅझेट आणि विवाह नोंदणी प्रमाणपत्र सोबत नेणं आवश्यक आहे. कारण की मागच्या वेळेस अंगणवाडी सुपरवायझरच्या महिलांना फॉर्म भरू देण्यात आलेला नव्हता. लक्षात ठेवा, लग्न झालं असेल तर गॅझेट आणि विवाह नोंदणी प्रमाणपत्र न्यायचं. मात्र काही महिला अशा असतात की ज्यांचं लग्न झालेलं असते मात्र अजून त्यांचं आधार कार्ड बदललेलं नाही, पण त्यांनी जर तिथं पतीचं नाव टाकेल नसेल तर मग काही प्रॉब्लेम नाही, पण पतीचं नाव टाकेल असेल आणि आधार कार्ड तुमचं जरी असेल तरी शेवटी तुम्हाला ते न्यायचं आहे. तसंच या ठिकाणी जी पेसाची परीक्षा या ठिकाणी बाकी आहे किंवा आता या होणाऱ्या परीक्षेसाठी OOAcademyने या ठिकाणी टेस्ट सिरीज तयार केलेल्या आहे, त्या टेस्ट सिरीज ॲप्लिकेशनवर आहे. तसंच आरोग्य सेविकेचे तांत्रिक 5000 प्रश्न, ज्याच्यामध्ये आपण प्रेग्नन्सीचे सुद्धा प्रश्न टाकलेले आहेत, ह्या नोट्स तुम्ही घरपोच मागवू शकता. 400 रुपये फी आहे. तसंच टेस्ट सिरीज फक्त 100 रुपये फी आहे. ॲपवर जाऊन तुम्हाला बाय करायची आहे, OOAcademy Pune.
तसंच या ठिकाणी नोट्स, ज्या संपूर्ण 32 टॉपिकच्या नोट्स तयार केलेल्या आहेत. तुम्हाला परीक्षेनं फक्त 17 टॉपिक दिले, आपण अजून त्यात 18 टॉपिक वाढवून अशा 32 टॉपिकच्या, सॉरी 16 टॉपिक वाढवून 32 टॉपिकच्या नोट्स तयार केल्या आहेत, त्या तुम्ही घरपोच मागू शकता. आणि या ठिकाणी फास्टॅग रिव्हिजन बॅचमध्ये मी संपूर्ण परीक्षेचे रिव्हिजन हे 5 दिवसामध्ये घेतलेली आहे, टोटल तांत्रिक घटकाची आणि इतर परीक्षेचे सुद्धा व्हिडिओ आहे, तर ती सुद्धा तुम्ही 500 रुपयामध्ये जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला MCQ, test series, notes आणि सर्व त्या बॅचमध्ये मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त OOAcademy Pune app download करायचा आहे आणि ते सर्व वाचून काढायचं आहे. तसंच ज्यांची पेसा परीक्षा बाकी आहे त्यांनी ह्या ज्या परीक्षा नोट्स किंवा टेस्ट सिरीज असतील त्या परीक्षा आल्यानंतर तुम्ही घेसाल तर कृपा करून त्या आता घ्या, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. पैशासारखे पैसे जातात, मात्र वेळेच्या अभावी त्यावेळेस तुमचा अभ्यास करणं होत नाही. अजूनही परीक्षेला मिनिमम 2 ते 3 महिने आहे. मी तर या ठिकाणी सांगतो की ऑगस्टमध्ये परीक्षा आहे, कदाचित पुढे सुद्धा जाऊ शकते, कारण की केस कोर्टामध्ये आहे. त्यामुळे मिनिमम 2 महिने परीक्षा तुमची होणार नाही. ऑगस्टच्या पुढे ज्या ठिकाणी परीक्षा होईल, त्यामुळे तुम्ही आतापासून 1000 रुपयाची फास्ट या ठिकाणी रिव्हिजन बॅच आरोग्य सेविकेची जॉईन करू शकता. वेळेवर पैसे खर्च करू नका. सगळ्यांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा आणि कृपा करून सगळ्यांनी आधार कार्ड, पॅन कार्ड सोबत गॅझेट आणि विवाह नोंदणी प्रमाणपत्र सोबत घेऊन जायचं आहे. कोणाला अजूनही डाऊट असेल तर तुमच्या स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर मला कॉल करा, मी तुम्हाला सगळी माहिती सांगून देईल. ओके, thank you, धन्यवाद आणि बेस्ट ऑफ लक. परीक्षेला गेल्यानंतर मला प्रश्न पाठवण्यास विसरू नका. दररोज रात्री 9 वाजता, उद्या 8 वाजता आपलं लेक्चर असणार आहे रात्री, ते सुद्धा पाहायचं आहे. Thank you. हां, आणि ज्यांचं लग्न झालं आहे परंतु तुम्ही वर कागदावर तिकडे नाव टाकलं नाही, लग्न झालं आहे परंतु तुम्ही तुमच्या पतीचं नाव फॉर्मवर टाकलं नाही, तर मात्र अशा महिलांनी कृपा करून लग्न झालं आहे असं दाखवू नका. नॉर्मल ड्रेस घालून जा, म्हणजे तुम्हाला कोणी विवाह नोंदणी प्रमाणपत्र मागणार नाही. पण कधी जर फॉर्मवर पतीचं नाव टाकलं नसेल तर.